नवरात्रीची पहिली माळ शैलपुत्री मातेची कथा शैलपुत्री मातेला सती असेही म्हणतात सती प्रजापती दक्ष यांची कन्या होय वडिलांच्या विरोधात सती मातेने भगवान शिवांशी विवाह केला होता यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करायचे ठरवले त्यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली परंतु भगवान शिवाला नाही देवी सतीला आमंत्रणे येणार हे चांगलेच माहीत होते पण तसे झाले नाही ती त्या यज्ञाला जायला तयार होती पण भगवान शंकरांनी नकार दिला यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही त्यामुळे ते तेथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी सांगितले सती राजी झाली नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिले शेवटी स्त्री हट्टपूर्वक भगवान शिवांनी सतीला तेथे जाण्याची परवानगी दिली सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली तसेच सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला खुद्द राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकरांचा अपमान सहन होत नव्हता त्यामुळेच रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले भगवान शंकरांना ही कळतसे दुःखी झाले दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने या यज्ञाचा नाश केला त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री असे पडले धन्यवाद